नमस्कार शेतकरी मित्रांनो, योगेश फार्मिंगमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक खूप कास्तकार आहे ज्यांनी तणनाशक मारले आहे आणि तणनाशक मार मारल्यावेळेस तिथून आठ दिवसांनी जो आपला हरभरा आहे हा थोडा पिवळा पडलेला आहे. म्हणजे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे पिवळा पडलेला आहे वरून आणि काही भाग हिरवट आहे. पण शेतकरी मित्रांनो, याला मररोग समजू नका, याचासुद्धा उपाय आहे. कारण तणनाशक जे आपण मारलेलं आहे एलिट, काही शेतकरी मित्र एलिट तणनाशक मारत आहे आणि त्यामुळे असा हरभऱ्याचा कलर पडत आहे. आता याचं कारण काय आहे शेतकरी मित्रांनो, तर याचं कारण शेतकरी मित्रांनो सल्फरची कमतरता. तर सल्फरची कमतरता कशामुळे झाली शेतकरी मित्रांनो, तर आपण ज्यावेळेस फवारणी करतो त्यावेळेस आपल्या पिकातील जे सल्फर आहे, जे नायट्रोजन आहे, याची कमतरता होत असते आणि त्यामध्ये आपण एलिट जे तणनाशक आहे यामध्ये अमोनियम सल्फेट हे खत विद्राव्य खत राहत नसते, त्यामुळे याची कमतरता भासते शेतकरी मित्रांनो. कारण परशूटमध्ये अमोनियम सल्फेट असते, ज्याला आपण साखर अशी म्हणतो आणि त्यामुळे आपल्या शेतकऱ्याला थोडं हिरवेपणा राहत असते. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो अमोनियम सल्फेट नाही, त्यामुळे घाबरून जाण्याचं कारण नाही आहे. कारण तणनाशक मारल्यावर कोणत्याही पिकावर अटॅक येत असतो आणि हा अटॅक घालवण्यासाठी आपल्याला आपण ज्यावेळेस फवारणी करतो तिथून आठ ते पंधरा दिवसांनी तुम्ही बिनधास्तपैकी अमोनियम सल्फेट मारा. जर तुमच्याकडे पाणी असेल तर थोडी पाण्याची शिप फिरवून द्या. पाण्याची शिप फिरवल्यानंतर तुम्ही अमोनियम सल्फेटची फवारणी करू शकता. कदाचित तुमच्याकडे पाण्याची व्यव व्यवस्था नसेल आणि तुमचं वावर भारी असेल तर अमोनियम सल्फेट मारू शकता. कारण शेतकरी मित्रांनो, अमोनियम सल्फेटचे फायदे खूप चांगले आहे. अमोनियम सल्फेटने कोणतीही हानी होत नाही, कोणतेही साईड इफेक्ट दाखवत नाही आणि अमोनियम सल्फेट हे एक युरियापेक्षा फास्ट काम करणारं आहे. कारण युरिया जर तुम्ही मारला किंवा युरिया किंवा नॅनो युरिया जर मारला तुम्ही तर याचा फरक तुम्हाला चार ते पाच दिवसांनी दाखवेल. आणि ज्या शेतकऱ्यांकडे पाणी नसते त्यांना युरिया हा खूप विचार पडतो की युरिया माराव का नाही माराव, कारण त्यावेळेस नॅनो युरियाचा हा वापरसुद्धा करू शकतो. पण शेतकरी मित्रांनो, नॅनो युरियाचा जर तुम्ही वापर केला तर तो दोन ते तीन दिवसांनी तुम्हाला रिझल्ट मिळेल. पण जर तुम्ही अमोनियम सल्फेटचा वापर केला तर तुम्हाला लगेच परिणाम दिसेल, म्हणजे दुसऱ्याच दिवशी. आणि महत्त्वाची गोष्ट, अमोनियम सल्फेट हे युरियापेक्षा काहीतरी पटीने काम करत असतं, त्यामुळे तुम्ही तुमच्या शेताला अमोनियम सल्फेटची फवारणी करू शकता शेतकरी मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करायला विसरू नका. तुमच्या हरभऱ्याला शेतकरी मित्रांनो काही होणार नाही हे मी तुम्हाला सांगतो. आणि मा मीही माझ्या शेतात दोन वर्षापासून फवारणी करत आहे. माझ्याही शेतातलं जे हरभरा जो आहे तो पिवळा पडलेला आहे आणि अमोनियम सल्फेटमुळे लवकरात लवकर ते पिवळेपणा भरून काढेल शेतकरी मित्रांनो आणि ॲव्हरेजमध्ये तुम्हाला कोणतेही नुकसान होणार नाही. धन्यवाद.